नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, जास्त काही आपला वेळ घेत नाही. तुम्ही वाचला असणार आहे टायटल हो आपलं <laughs> आणि मगच व्हिडिओ पाहताय. आणि व्हिडिओ जर प्रथम पाहत असाल, चॅनल जर प्रथम पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच bell icon button, bell icon म्हणजे काय, ती घंटा आहे ना, त्याला प्रेस करा आणि त्याच्यानंतर तिथे ऑल येते बघा, ऑल करा. म्हणजे यूट्यूबला फक्त आपण चॅनल सबस्क्राईब करून आपल्याला नोटिफिकेशन येणार नाहीत. आपल्याला नोटिफिकेशन न आल्यामुळे आपण त्या व्हिडिओची वाट पाहत राहता. व्हॉट्सअपवरती किंवा फेसबुकवरती किंवा अन्य माध्यमातून आपल्याला व्हिडिओ येईल आणि माहिती होईल. अशा असंख्य सुरक्षा रक्षक त्यांना माहितीच नाही, त्यामुळे ते फक्त सबस्क्राईब न करता आपले जे बेल आयकॉन बटन आहे ते बटन दाबा, त्याला घंटा <clears throat> आणि तिथे ऑल करा, म्हणजे सगळे नोटिफिकेशन तुम्हाला पटकन हा व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या पहिलं नोटिफिकेशन आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून यूट्यूबमध्ये आपल्याला पोहोचवेल यूट्यूब, आणि मग ती बातमी, ती माहिती आपल्यापर्यंत प्रथमतः येते. चला तर मित्रांनो, आपण काय आपला सर्वांचाच जिव्हाळीचा विषय तर आहेच आहे. बरेचसे सुरक्षारक्षक आणि सुरक्षारक्षक बनू इच्छितात, ते नेहमी प्रश्न करतात की सुरक्षा रक्षक मंडळामध्ये भरती प्रक्रिया कधी आहे. आणि म्हणूनच सुरक्षा रक्षक मंडळाने भरती प्रक्रियेविषयी एक सूचना जाहीर केली. आता ती सूचना काय आहे, या सूचनेविषयी संपूर्णतः माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देऊ. त्यामुळे व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पहा, शेवटी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे ते व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलं तर तुम्हाला समजेल. आणि असंख्य सुरक्षारक्षक बनू इच्छितात जे उमेदवार, ज्यांना इच्छा आहे की सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आम्हाला भरती व्हायचं आहे, त्यांच्यासाठी व्हिडिओच्या शेवटी, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला कळेल आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून की आम्हाला काय करायचं आहे. नक्कीच
रुको जरा, सबर करो.
तर चला जाऊया मित्रांनो, सुरक्षा रक्षक मंडळाने जाहीर केलेली जी जाहिरात आहे, जी नोटीस आहे, ती वर्तमानपत्रामध्ये पण आहे, सुरक्षा रक्षकाच्या वेबसाईटमध्ये सुद्धा तुम्हाला उपलब्ध होईल. जे महा SGB apps आहे, सुरक्षा महा SGB ॲप्सच्या नोटिफिकेशनमध्ये तर ते आम्हाला मिळतंच जे आहेत ते, पण वेबसाईटसुद्धा आहे, त्याच्यामध्ये सुद्धा सुरक्षा रक्षक मंडळाची त्याच्यामध्ये सुद्धा हे नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. काय दिलेलं आहे जाहिरात, काय आहे हे नोटिफिकेशन भरती प्रक्रियेविषयी. भरती प्रक्रियेविषयी मित्रांनो सुरक्षा रक्षक मंडळाने एकदम क्लिअरली आणि स्पष्ट भाषेमध्ये सांगितलेलं आहे की सद्यस्थितीमध्ये सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा किंवा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये कोणत्याही प्रकारची खुली ओपन भरती प्रक्रिया चालू नाही.
किंवा कोणती मैदानी चाचणी किंवा अन्य काही वजन उंची असं कोणतंही मैदानी काहीही चालू नाही. आणि म्हणून अशा कोणत्याही गोष्टीला भूलथापांना बळी पडू नये. जर असं कोणी काही अनुचित प्रकार जर करत असेल आणि तुमच्या जर निदर्शनास आलं तर सुरक्षा रक्षक मंडळामध्ये दिलेल्या जाहिरातीप्रमाणे, नोटीसप्रमाणे आपण सुरक्षा रक्षक मंडळामध्ये येऊन त्याची चौकशी करू शकता. अन्यथा तुम्हाला जर काही डाऊटफुल वाटलाच तर तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊन त्याची रीतसर तक्रार देखील करू शकता. कारण असंख्य असे काही माध्यम्स आहेत तर ते उमेदवार बनू इच्छितात सुरक्षा रक्षक म्हणून, त्यांना असं डायव्हर्ट करून बऱ्याचशाच गोष्टी घडत असतात. आपण आता त्याच्याकडे नाही जायचं आहे, आपण याच्याकडेच यायचं आहे. का? कारण असं बरेचसे सुरक्षा रक्षक मित्रांनो सुरक्षा रक्षक बनू इच्छितात आहे का नाही तेच आहे. आता काही आपले सिक्युरिटी गार्डबद्दल माहिती घेतात त्यांना यूट्यूबमधून, त्यांना आपल्या चॅनलमधून माहिती मिळते आणि ते मग फोन किंवा मेसेज करतात, साहेब सुरक्षा रक्षक मंडळामध्ये भरती आहे का? तर मग आम्ही त्यांना क्लिअरली सांगतो की सद्यस्थितीला तर नाही आहे. ज्यावेळेस शासन निर्णय घेईल, शासनाला वाटलं की हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सध्या भरतीची आवश्यकता आहे, सुरक्षा रक्षक उमेदवारांची अपेक्षा आहे, उमेदवार हवे आहेत, त्यावेळेस नक्कीच सुरक्षा रक्षक मंडळ ते जे काही परमिशन फाईल असेल ती शासनाकडे पाठवेल आणि शासन त्याला मंजूर देईल आणि मग नक्कीच त्या ठिकाणी भरती प्रक्रिया राबवली जाईल, तीसुद्धा योग्य त्या पद्धतीनं. आत्ता नवीन जो GR आला आहे ते त्या पद्धतीनं सुद्धा होऊ शकतो, त्या GRवरती सुद्धा बोलूया. आता आपण थोडासा अशा उमेदवारांच्या बाबतीत मित्रांनो मी सांगतो तुम्हाला की तुम्ही हैराण व्हाल. असे सुरक्षा रक्षक बनू इच्छितात, ते फोन करतात आणि साहेब म्हणतात मला भरती व्हायचं आहे. मी त्यांना क्लिअरली सांगतो की साहेब भरती वगैरे काही नाही आहे. हां, मग मी आहे ते प्रायव्हेट सिक्युरिटीमध्ये जॉब केला होता आणि मी आता करत आहे, म्हणजे असं त्यांचं उत्तर असतं. मग मी त्यांना सांगतो की हां, तुम्ही प्रायव्हेट सिक्युरिटी गार्डमध्ये जर काम करत असाल तर आणि तर मी नक्कीच तुमची मदत करू शकतो. हां साहेब आहे आहे मी आहे, मग मला सांगा कसे करायचं. मग त्यांना प्रोसेस जर आपण सांगतो मित्रांनो की अशा पद्धतीनं तुम्ही या प्रत्यक्षात समोर येऊन तुम्हाला जे प्रोसेस आहे ते प्रोसेस सांगतो, त्या त्या पद्धतीनं तुम्ही करत चला. तुम्हाला काही करायची आवश्यकता नाही मित्रांनो. तुम्ही सुरक्षा रक्षक मंडळाच्या ज्या कायद्यामध्ये बनवलेल्या तरतुदीनुसार तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही, कारण कायदाच त्यासाठी बनलेला आहे. 1981 साली कैलासवासी माधवराव भोसले साहेबांच्या अथक प्रयत्नाने हा कायदा बनला आहे. तो हाच आहे की प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करणारे जे सुरक्षा रक्षक, पीडित सुरक्षा रक्षक आहेत त्यांना न्याय मिळवण्याकरता, त्यांना न्याय देण्याकरता हा कायद्याचं संरक्षण आपल्या सुरक्षा रक्षकाला मिळतं. जर तिथं मिळत नसेल तर तुम्ही मंडळामध्ये या आणि मग तुम्हाला ह्या कायद्याचं संरक्षण हे मिळेल. तुम्हाला ज्या सुविधा आहेत त्या सगळ्या सुविधा मिळतील. त्या ठिकाणी सुविधा मिळत नाही आहेत आणि मग ते सुरक्षा रक्षक म्हणतात साहेब ते मग सांगा की किती काय कसं काय, किती घ्यायचं किती द्यायचं काय.
बोला मित्रांनो, मी म्हणलं अरे बाबा कसलं काय द्यायचं आणि कसलं काय असतंय, बरोबर आहे की नाही? काय द्यायचं वगैरे काही नाही, तुम्ही या, तुम्हाला प्रत्यक्षात सांगितलं जाईल समोरसमोर आणि ज्या काही गोष्टी आहेत त्या समोरासमोर सगळ्या गोष्टी होतील, तुम्हाला क्लिअर होईल. मग काय असेल ते तुम्हीच पाहून घ्या, बरोबर आहे की नाही? नाही नाही मग साहेब ते सांगा की आम्ही म्हटलं अरे मग तुला माहिती आहे, <laughs> आहे की नाही? ते म्हण आहे ना, मी नाही त्यातली कडी लावा आतली, माहिती असते सर्व काही गोष्टी, पण उगाचच आपलं आहे की नाही, सगळीकडे चौकशी केलेली असते हो. <laughs> असो, म्हणजे अशा म्हणीसुद्धा आहेत मित्रांनो. त्याच्यावरून आणखीन एक म्हण मला आठवली आणि प्रश्नसुद्धा उपस्थित राहतो, दूध का दूध और पाणी का पाणी. म्हण आहे ना, दूध का दूध आणि पाणी का पाणी का पाणी. मग प्रश्न निर्माण होतो, दूध का दूध हे पाणी का पाणी बरोबर आहे, खरं आणि खोटं करण्याकरता, पण ही म्हण पडली कशी काय आणि काय याच्या पाठीमागं आहे का? आणि खरोखरच दुधाचं दूध आणि पाण्याचं म्हणजे मिक्स केलेलं असलं त्याचं दूध वेगळं आणि पाणी वेगळं होतं का? तर हा आहे तसं काय. मग कोणता असा प्राणी आहे, कोणता असा पक्षी आहे तो आपण ऐकलं असेल, आध्यात्मिकमध्ये जर तुम्ही असाल तर नक्कीच तुम्ही ऐकलं असेल. आणि पुरातन काळापासून आलेल्या बऱ्याचशाच आपले जुने जाणते जे काय आहेत आपले आत्ता वयस्कर आहेत त्यांना विचारा, ते नक्कीच सांगतील तुम्हाला, हां असा प्राणी पक्षी आहे की तो दूध वेगळं आणि पाणी वेगळं करतो. कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा मित्रांनो, त्या पक्षाचं नाव किंवा त्या प्राण्याचं नाव की काय आहे ते आणि ते कशा पद्धतीनं, त्याला एक अर्थ आहे वेगळा, एकदम पुराणा ह्याच्यापासून आलेलं चालत आलेलं आहे. आणि काही काही लोकं म्हणतात हां आम्ही प्रत्यक्षात पाहिलेसुद्धा, असं सुद्धा काही लोकं सांगतात, जी जुनी आपण ऐकतो त्यांच्याकडून. चला तर जाऊया आपल्या ह्या विषयाकडे, विषयाला जास्त वेळ नाही आहे. तर मित्रांनो आपण कुठे होतो, असे हे सुरक्षा रक्षक. तर मित्रांनो असे मग भूलथापाला स्वतःहूनच बळी पडतात, स्वतःहून सगळे असं करू नका, थोडंसं जागृत राहा, थोडंसं सगळ्या गोष्टी पहा मित्रांनो. सुरक्षा रक्षक मंडळ, शासन नेहमी नेहमी आपल्याला काही सूचना देत असते आणि त्या सूचनेचं पालन आपण करायचं असतं. मध्यंतरी एक महिलेचं सुद्धा, महिला ज्या सुरक्षा रक्षक उमेदवार बनू इच्छितात त्यांचासुद्धा मला फोन आला की साहेब मला असा असा फोन आलेला आहे आणि ते भरती प्रक्रियेमध्ये मला वजन उंची आणि ह्याच्या करण्यासाठी बोलवलेलं आहे. मी म्हटलं कुठे? तर मुंबईमध्ये. अरे म्हटलं मुंबईमध्ये असं काहीच नाही आहे सध्या. मग त्यांना मी चौकशी करून सांगितली आणि मग तरी पण म्हणतात नाही नाही साहेब ते असं असं आलेलं. मी म्हटलं मॅडम मी जेवढी मला माहिती आहे किंवा जेवढे माझे कॉन्टॅक्ट्स आहेत किंवा जेवढ्या माझ्या बुद्धीला जे काही गोष्टी पटतात, जे सत्य आहे मी ते तुमच्यासमोर ठेवलं. आता त्याच्यानंतर काय निर्णय घ्यायचा काय नाही आहे ते कुणाचा प्रश्न आहे आपला. आपण सुज्ञ बना, जागृत राहा, कोणत्याही भूलतापाला बळी पडू नका. तरीही बळी पडतात, तरीही बळी पडतात.
सांगा मित्रांनो. असो, म्हणून हा व्हिडिओ आहे की मित्रांनो बळी पडू नका, बरोबर आहे की नाही? आणि मग आता आपण प्रश्न निर्माण होतो की आम्ही सुरक्षा रक्षक मंडळामध्ये कसं येऊ शकतो, किंवा सध्या काय म्हणतात, अहो साहेब ते सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आहे ना. हो, ते सुरक्षा रक्षक आहेत जे प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करणारे सुरक्षा रक्षक होते, त्यांचा एक समूह एका सुरक्षा रक्षक मंडळामध्ये नोंदणी प्रक्रिया जी आहे ती चालू कशा पद्धतीनं आहे, तर ते कायद्याचं संरक्षण आहे ना त्यांना, जे कायदा बनला आहे ना त्याप्रमाणे तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही. तुम्ही जर प्रायव्हेट सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करत असाल तर मित्रांनो तुम्हाला कोणी अडवू शकत नाही, तुम्ही भरती होऊ शकता. हो, तुम्हाला काही अडचण येणार नाही, काही अडचण येणार नाही, कायदाच त्याच्यासाठी आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला ते समजलं पाहिजे, त्याच्या स्टेप्स आहेत त्या स्टेप्सप्रमाणे तुम्ही गेला पाहिजे, तुम्हाला नक्कीच तुम्ही भरती होऊ शकता. आता जाऊया ते GRवरती मित्रांनो, जो 27 मार्च 2025 मध्ये हा GR आला, भरती प्रक्रियेचे निकष, आणि निकषानं सगळंच गडबड करून टाकली. काय गडबड करून टाकली? खरं वास्तविक पाहता खुली भरती म्हणजे जे ओपन भरती असते त्या ओपन भरतीमध्ये छानपणे सगळ्या काय गोष्टी त्यांनी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलेल्या आहेत की जसं पोलिसांची भरती प्रक्रिया होते त्या पद्धतीनं सुरक्षा रक्षकांची सुद्धा भरती प्रक्रिया होणार. 12वी पास सुरक्षा रक्षक उमेदवार असणार, त्याची 165 सेंटीमीटर उंची पाहिजे, रनिंग त्याची एवढी एवढी झाली पाहिजे, अशा एवढ्या मिनिटामध्ये झाली पाहिजे, त्याला एवढं गुण त्याच्यामध्ये मिळतील आणि अशा पद्धतीनं. परंतु त्याच्यानंतर दुसरा जो कॉलम आहे तो असा आहे की मित्रांनो, जे प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करणारे सुरक्षा रक्षक होते त्यांचं वयोमर्यादा काय आहे आणि ते वयोमर्यादा मित्रांनो त्यांनी किती वर्ष ते काम करत आहेत, आणि मग त्यांनासुद्धा या नियमामध्ये घातलं कोणतं की त्यांनी मैदानी झाली पाहिजे. अहो वयोवर्ध म्हणजे वयो आता 45 किंवा 35 वयाच्या पुढचे जे काय सुरक्षा रक्षक असतील ते ग्राउंड्स कसे काय करू शकतात मित्रांनो, प्रश्नचिन्ह आहे. मग शासनानं अशा काय गोष्टी त्याच्यामध्ये घेतल्या आणि हा सगळा काय गोंधळ निर्माण झाला का नाही? मग ते या सुरक्षा रक्षकांनी काय करायचं मित्रांनो, ह्या सुरक्षा रक्षक येण्याकरता हा जो कायदा आहे तो बनला आणि मग त्या कायद्याला आणि त्या सुरक्षा रक्षक येण्याला बंद केलं म्हणजे उद्या सुरक्षा रक्षक मंडळसुद्धा, कारण भरती प्रक्रिया तर तुम्ही करत नाही आहेत आणि ज्या मार्गातून जसा कायदा बनला आहे त्याच्यातून जे सुरक्षा रक्षक उमेदवार म्हणून येत आहेत तेही थांबणार. मग मंडळामध्ये भरतीच नाही झाली. विचार करा ना मित्रांनो, 40 वर्ष झाले तर 22,000च सुरक्षा रक्षक आहेत, हो की नाही? आणि महाराष्ट्रामध्ये इतर जिल्ह्यामध्ये किती आहेत ते वाढतच नाही आहे. एक प्रश्न सोडवण्यासाठी एक आपण पत्र दिलं आणि बैठक लावायची म्हटले तर 5-6 महिने लागतात ही एक बैठक लागायला. विचार करा एका संघटनेचा, सर्व काय आपलंच आहे हो, आमदार पण आपले, सगळं काय आपले, तरी पण असे प्रश्न आहेत मित्रांनो. मग त्यासाठी सुरक्षा रक्षकांचा एक गठ्ठा समूह फार जरुरीचा आहे आणि ती ताकद एकतेमध्ये आपण ऐकले ना मित्रांनो, एक काठी लगेच तुटते पण काठीचा समूह कितीही ताकद लावा तुटत नाही, तर ते समूह असणं फार जरुरीचं
अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को संभालो, लेकिन नहीं।
आहे. आणि मग हा GR आला. ह्या GRमध्ये सुद्धा मित्रांनो दुसरा जो टप्पा आहे तो तिसरा आहे अनुकंप तत्वावरती. जो सुरक्षारक्षक मयत होतो त्याच्या पश्चात त्याचा जो कोणी वारस असेल, त्याची पत्नी असेल, त्याची मुलं असेल, ते सुरक्षा रक्षक मंडळामध्ये नोंदणी प्रक्रिया त्याची होते अनुकंप तत्वावरती. त्यालासुद्धा या शासनामुळं ह्या 27 मार्चच्या GRमध्ये त्यालासुद्धा बंधनं आले मित्रांनो. आता ते बंधनं पहा ना कसे प्रकारचे बंधन आहेत. मग तो सुरक्षा रक्षक म्हणून येऊ शकत नाही. आता तुम्हाला एक उदाहरण द्यायचं झालं तर एक आपल्या औरंगाबाद किंवा यवतमाळ या ठिकाणचा सुरक्षा रक्षक आहे. त्याचे वडील मयत झाल्यानंतर त्यांनी सगळी फॉर्मॅलिटीज केली, त्याचे फाईल सगळे सबमिट झाली, परंतु त्या सुरक्षा रक्षक मंडळाला अध्यक्षच लाभला नाही आहे. काही कारणास्तव तिथे अध्यक्ष नाही आले. आणि ज्यावेळेस अध्यक्ष साहेब आले त्यांनी सांगितले की हां आम्ही तुमचे फाईल्स लगेच करू, आणि तेवढ्यात हा GR आला. <laughs> तेवढ्या GR आला. आता ते अध्यक्ष साहेब म्हणतात नाही रे बाबा, मी ती पहिली फाईल काही करू शकत नाही, आता हा GR आला आहे आणि या GRप्रमाणे आता सर्व काही थांबलेलं आहे. आता मित्रांनो त्या सुरक्षा रक्षक बनू इच्छितात त्या उमेदवाराला आणि जो मयत सुरक्षा रक्षक झाला आहे त्याला न्याय कसा देणार आता शासन?
हे भगवान, ये क्या हो रहा है? मेहरबानी करके मुझे समझाइए, मेरी समझ में कुछ नहीं आ।
कसा हो? प्रश्नचिन्ह आहे ना मित्रांनो. मग हे प्रश्न सुटले पाहिजेत. मग काही संघटना मित्रांनो, काही संघटना याच्यामध्ये पुढाकार घेऊन ह्या कायद्याविषयी सर्व अभ्यास करून ह्याच्यात हायकोर्टामध्ये गेलेले आहेत. सध्या हायकोर्टामध्ये ही केस चालू आहे या GRविषयी.
अभी मजा आएगा ना भिड़ू।
हा कुणाच्या फायद्यासाठी आहे? जे उमेदवार बनू इच्छितात, जे अनुकंप तत्वावरती आहेत, आपले सुरक्षा रक्षक. हायकोर्टामध्ये काही संघटना प्रतिनिधी तिथे गेलेले आहेत. शासनाला, कामगार मंत्र्यांना भेटून आपण त्याच्याविषयी आपले लक्ष्मणराव भोसले साहेब कामगार नेते यांनी मंत्री महोदयांना त्याच्या सूचनासुद्धा दिली आणि त्याच्यामध्ये काय जाचक अटी ज्या आहेत त्या शिथिल कराव्यात कशा पद्धतीनं हे थोडंसं त्याच्यामध्ये सुचवलं होतं. परंतु अजून शासनाने त्याच्यावरती कोणताही निर्णय घेतला नाही आणि तो GR असाच आहे. मग मित्रांनो ज्या पहिल्या केसेस आहेत, काही सुरक्षा रक्षकांनी तर वर्ष वर्षभर झालं त्यांनी केसेस त्या आस्थापनेच्या केसेस सुरक्षा रक्षक मंडळामध्ये येण्याकरता आहेत आणि त्या केस कोर्टाने निकाल दिला आहे, या सुरक्षा रक्षकांना नोंदीत करून घ्यावे सुरक्षा रक्षक मंडळामध्ये, या सुरक्षा रक्षकांना नोंदीत करून घ्यावे, 27 मार्चच्या अगोदरचा आहे. आणि हा GR आला, कोर्टाचा आदेश आहे.
ह्या सर्व काही गोष्टींना मित्रांनो अशा अटीतटीच्या असतात, त्याला मात देत हा सुरक्षा रक्षक पुढे जातोय, संघटना पुढे जात आहेत, थांबत नाही आहेत मित्रांनो. आणि सुरक्षा रक्षक त्या पद्धतीने येत आहेत. आणि म्हणून या सगळ्या काही गोष्टी असतात याचा बारकाईनं थोडासा विचार करा. आपण विचार केला पाहिजे की आपण काय करतोय, नक्की आपल्याला योग्य ते मार्गदर्शन मिळतंय का, योग्य त्या गोष्टी आहेत का, नाही आहेत ना. थोडंसं थांबा, थोडंसं पहा, का सगळ्या काही गोष्टी अशा तुम्ही करत आहात. आणि म्हणून मित्रांनो ही तळमळ आहे की कोणत्याही भूलतापाला बळी पडू नका हो. शासन नेहमी सांगत असतं, सुरक्षा रक्षक मंडळ नेहमी सांगतो, आपण नेहमी सांगतोय चॅनलच्या माध्यमातून, ते थोडंसं तरी ऐका ना मित्रांनो, ऐका थोडंसं तरी. आणि नाही ऐकलं तर नुकसान कुणाचं होणार आहे? आपलंच नुकसान होणार आहे. आमचं जे कर्तव्य होतं ते आम्ही कर्तव्य आपल्यासमोर ठेवलेलं आहे. आमचे काही सुरक्षा रक्षक आहेत ते सुद्धा जागृत झाले पाहिजेत, ते सुद्धा वारंवार सारखं फोन करतात सुरक्षा रक्षक मंडळामध्ये, साहेब भरती आहे का, याला भरती करायचं आहे, माझ्या मामाचा, माझ्या काकाचा. अरे हो, त्यांना भरती करायचं आहे ना, नक्की आपण संघटनेच्या ऑफिसमध्ये या, सानपाड्याला आपल्या संघटनेच्या ऑफिसमध्ये या, कुणाला भरती करायचं आहे, कोण आहे, कशा पद्धतीचं आहे, येऊन त्याचे तिथे कागदपत्रे असतील ते जमा करा. जसं आपण इकडे तिकडं एम्प्लॉयमेंटला किंवा यांना त्यांना देतो ना, तसं आपल्या संघटनेमध्ये पण द्या. यदा कदाचित तिथे चांगलं काय आलंच आपल्या संघटनेमध्ये, असं नाही की त्याचं क्वालिफिकेशन मित्रांनो सुरक्षा रक्षक म्हणूनच नाही आहे, तर आणखीन काही ठिकाणी असेल चांगलं, त्याला जर आलंच तर त्या पद्धतीने तो मुलगा जो असेल त्याचं चांगलं कल्याण होईल, काही ना काहीतरी होईल त्याचं, ते बिचाऱ्याचं काहीच नाही आहे. तर म्हणून संघटनेमध्ये यावं लागतं मित्रांनो. आणि मग त्या ठिकाणी आल्यानंतर त्याला न्याय मिळवून देण्यासाठी ती संघटना नेहमीच पुढे पुढे झटत असते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तुर्तास आपण थांबूया, आपली काळजी घ्या. पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटू, तोपर्यंत आपली रजा घेऊया. नमस्कार.